नमस्कार मंडळी, तर बघा आज बनवली इकडं मेथीची भाजी. तर कोणाकोणा मेथीची भाजी खाल्ली ती कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि मेथीची भाजी म्हणलं तर खायला मस्तपैकी असते. बघू शकता आपण इथं करून ठेवलेली आधीच बरं का, थोडा उशीर झाला. तर बघा ह्याच्यामध्ये काय काय टाकले, तर मुगाची डाळ, पुन्हा चटणी, पुन्हा अजून
अजून जिरे मोहरी.
जिरे, मोहरी, तेल आणि भाजी. तर मित्रांनो अशा पद्धतीनं भाजी बघा कशी मस्त झाली. आणि इकडं दुसरी पण भाजी, इकडं बघा आलूची भाजी, हे बघा आलूची पण भाजी, त्याला पण तसंच सेम मटेरियल टाकलेले. आणि इकडे बाजरीच्या भाकरी मस्तपैकी झाल्या. इकडे पाणी तापतंय अजून. टाका बाजरीच्या भाकरी बघा मस्तपैकी, असा पापुडा निघाला बघा. हे बघा बाजरीच्या भाकरी खमंग, हे बघू शकता इथं. आणि इथं हे बघा ठेसा नंबर 1, शेंगदाणे टाकून मस्तपैकी केलेला ठेचा आहे. हे बघू शकता अशा पद्धतीची आज रेसिपी. आपल्याला लेट झाल्यामुळं आपण आज काय त्याच्या रेसिपीचा रिव्ह्यू घेतला ना बरं, थोडा उशीर झाला. तर असू द्या, दुसऱ्या वेळेस तुम्हाला नक्कीच टोटल काय काय टाकलं, कसं कसं टाकलं ते रेग्युलरमध्ये व्हिडिओ येतील, तर व्हिडिओ नक्कीच बघत जा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.